हां स्टुडंट्स, आता आपण मोबाईलचं बिल कसं ऑनलाईन पे करतो ते पाहायचं आहे. मग त्यासाठी पहिले आपल्याला साईटचं नाव माहिती असेल, जसे व्होडाफोन, एअरटेल, त्यांच्या साईटचं नाव माहिती असेल तर ठीक आहे, नसेल माहीत तर आपण गुगलमधून पण डायरेक्टली पे करू शकतो. मग इथे कुठे गेलो, W W W dot Google dot com आणि नंतर एंटर बटन दाबायचं आहे. बघा आलो गुगल साईटवरती. आता आपल्याला कोणतं बिल पे करायचं आहे, व्होडाफोनचं ना. सपोज मी नाव लिहिलं व्होडाफोन बिल पेमेंट, दाखवतोय व्होडाफोन बिल पे करून. इथे फक्त एकदा क्लिक करायचे, मग अलग अलग साईट दाखवले असणार, समजतंय. आपण कोणतीही साईट ओपन केली, सपोज हा वाला क्लिक केला, Vodafone India pay bill online. मग बिल पे करताना आपण नंबर लिहायचा एखादा, तो विचारणार व्होडाफोनचा नंबर काय आहे, बरोबर ना. आपल्याला पा बँक अकाउंट जे असेल त्याचं डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड नंबर असतो ना, त्याची सर्व इन्फॉर्मेशन विचारणार तो. आणि सर्वांना पेमेंटचा तरीका सर्वांना एकसारखाच असणार. इथे क्लिक केलं आपण, समजा Vodafone India pay your bill. थोडा वेळ थांबायचं जरा बिल ओपन होईपर्यंत. सपोज इथे क्लिक केलं Vodafone Vodafone quick pay bill, bill desk वगैरे आहे ना इथून आलो इथे. आता इथे विचारतो काय, mobile number, email I D आणखी अमाऊंट विचारतोय, समजतंय. Mobile I mobile number, email I D आणखीन अमाऊंट. मग आपल्याला जे मोबाईल नंबर पाहिजे, ईमेल I D पाहिजे, अमाऊंट लिहायची इथे, कळलं एवढा, समजतंय. समजा इथून मी लिहिलं काहीतरी एक नंबर, एक नंबर लिहिलं समजा, हे फेक नंबर आहे, कोणताही नंबर वापर नाही लिहिला मी. सपोज इथे काय लिहिलं, email I D at the rate स्मॉलमध्ये लिहितो सपोज रेडिफमेल डॉट कॉम, आणि नंतर इथे अमाऊंट लिहिली, सपोज अमाऊंट लिहिली दोनशे रुपये, अंदाजे अमाऊंट लिहितोय सपोज. नंतर काय करायचं, इथून सबमिटवरती क्लिक करायचे. कुठे क्लिक करायचे, सबमिटवरती क्लिक करणार आपण. हॅलो बघा दाखवतो इथून you wish to pay two hundred rupees, हा व्होडाफोन नंबर दाखवतो तो, आणि नंतर इथून कन्फर्म करतो इथून सपोज, नाही ना. इथून काय करायचं, कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, इनव्हॅलिड व्होडाफोन नंबर दाखवतो आपण, समजलं ना काय दाखवतो, इनव्हॅलिड व्होडाफोन, कारण आपण नंबर रॉंग टाकला होता ना. सपोज चला आपण एखादा प्रॉपर नंबर टाकूया इथून, एक नंबर टाकला सपोज कोणताही, आणि नंतर कुठे गेलं, सबमिटवरती क्लिक केलं. नंतर तो विचारतो कन्फर्म करायचा का, तर कन्फर्म करायचं इथून. हॅलो, तर कन्फर्म केल्यानंतर काय विचारणार, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आपण कशा पद्धतीने पे करतोय ना ते त्यांना दाखवायचं आपण कोणत्या साईटमधून पे करतोय. तर इथे काय लिहिलं, मी डेबिट कार्डवरती क्लिक करतोय किंवा debit card plus A T M pin इथे क्लिक केलं. नंतर काय विचारतोय, बँक आहे ना, इथून बँक सिलेक्ट करायची, कोणती बँक आपल्याला पाहिजे. सपोज काय घेतलं, बँक ऑफ इंडिया. तर बँक ऑफ इंडिया घेतल्यानंतर कार्ड नंबर विचारणार तो आपल्याला, जो काय आपला कार्ड नंबर असेल कार्ड नंबर टाकायचा आहे. नंतर मंथ, एक्सपायरी डेट असते ना, कार्डच्या मागच्या साईडला लिहिले असणार बघा, आपलं ए टी एम कार्ड किंवा डेबिट कार्ड असेल त्या कार्डच्या मागच्या साईडला लिहिले असणार. ते बँकचं नाव घेतलं, कार्डचा नंबर घेतला, नंतर मंथ, एक्सपायरी बोलतो बोलतो ना एक्सपायरी डेट, आणखीन सी व्ही व्ही नंबर म्हणजे काय, तर कार्डच्या मागच्या साईडला बघा एक नंबर असेल, समजतं ना, फाईव्ह किंवा सिक्स डिजिट एक नंबर असेल लिहिलेला, त्या नंबरमधले शेवटचे तीन अल्फा डिजिट लिहायचे. त्या नंबरचे काय, कार्डच्या मागच्या बाजूला, कार्डच्या मागच्या बाजूला जो नंबर असेल त्या मागच्या बाजूला जो नंबर असेल ना त्या नंबरमधले तीन डिजिट लिहायचे शेवटचे, कोणताही नंबर असो, शंभर, दीडशे, एकशे पन्नास, एकशे ऐंशी, जे शेवटचे तीन डिजिट लिहायचे आहेत. नंतर कार्ड होल्डरचं नाव लिहायचं आहे आणि नंतर काय करायचं, फक्त पे नाववरती क्लिक करायचं फक्त. समजते, कार्ड होल्डर नाव लिहून काय करायचं आहे, पे नाववरती क्लिक करायचं आहे. समजते कसं करणार आपण इथून, कळालं? आपण कोणता मोबाईलचं बिल पे कसं करायचं बघितलं. आता सर्वचे पद्धत सेम असणार. समजा आपण कोणता बघितलं, व्होडाफोनचं बघितलंय, आता दुसरा कोणता नंबर असेल, एअरटेल किंवा दुसरा कोणता नंबर असेल तर त्या नंबरवरती आपण सेम पे करू शकतो असं बिल. कळालं कसं मोबाईलचं बिल पे करायचं आहे ते, समजलं एवढं?